बीडमधील खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराड यांचे बीड नंतर पुण्याचे संबंध आणि आता उद्योगनगरी असलेल्या पिंपरी चिंचवडचे संबंध उघडकीस आले आहे. पिंपरी चिंचवडमधील वाकड, जो शहरातील उच्चभ्रू असलेल्या भागात वाल्मिक कराड यांचे 2 फ्लॅट असल्याचे समोर आले आहे. या फ्लॅटची किंमत करोडोमध्ये आहे. या फ्लॅटचा कर थकवल्याप्रकरणी वाकड येथील पार्क स्ट्रीट सोसायटीमधील आयव्हरी बिल्डिंगमध्ये 4 रूम किचनचा फ्लॅट असल्याचे समोर आले. या फ्लॅटची खरेदी झाल्यापासून याच्यात कर थकवल्यामुळे महापालिकेने या फ्लॅट बाहेर नोटीस देखील लावली होती. आता या फ्लॅटवर कारवाई महापालिका करणार आहे. तर वाकड भागातच अजून एक 2 बेडरूम किचन असलेला फ्लॅट वाल्मिक कराडच्या पत्नीच्या समोर आला आहे. त्यामुळे वाल्मिक कराड यांचे बीड, पुणे आणि आता पिंपरी चिंचवड कनेक्शन समोर आले आहे.